आज अश्विनला खूप लवकर ऑफिसला जायचं होतं आणि सकाळी टिफिन न घेताच ते गेले. मग मी आणि रियांशच होते. आता खूप दिवसाचं रियांशचं चालू होतं, मम्मा आलू पराठा बनव. आणि पराठ्यासाठी बनणारी भाजी आणि नॉर्मल आलूची भाजी मी खूप वेगळी बनवते. म्हणजे यामध्ये मी स्पेशली लाल तिखट वापरते आणि ती भाजी बिना तिखटाची बनते, म्हणजे फक्त मिरच्या टाकून. आणि रियांश तर एवढा खुश झाला होता ना, मस्त गरमागरम त्याला पराठे दिले. सकाळी काही बेडशीट चेंज करायचं लक्षातच नाही, त्यामुळे आता बेडशीट चेंज करते. सोबतच हे जे मॅट्रेस प्रोटेक्टर आहेत ते पण वॉश करायला टाकते. जवळपास सहा महिन्याच्या वर झाले असतील मी काही हे वॉश केलं नाही. आणि बेडशीट, मॅट्रेस प्रोटेक्टर दोन्हीही मी टॅग करते जर तुम्हाला हवं असेल तर. दोन्ही बेडवरच्या बेडशीट आणि सगळंच काढून घेतलं. आता संध्याकाळी एडिटिंग करायला बसली आणि जेवणाला जरा उशीरच झाला, तोपर्यंत रियांश आणि अश्विन दोघांनीही जेवून घेतलं होतं. आता मी पण पटकन जेवून घेते आणि उद्या मला परत इडली बनवायची आहे आणि यावेळी मी परिमल तांदूळ वापरले होते. आता बॅटरवरून तर समजणार नाही, पण उद्या ब-, इडली बनवली ना की नक्की तुमच्याशी शेअर करते. आता ते पण काम करून घेतलं आणि आठवड्यातून एकदा किंवा दोनदा हे सगळं वॉश मी करून घेत असते, स्पेशली वीकेंडच्या दिवशी किंवा मग लवकर झालं त्या दिवशी ते पण करून घेतलं. आता उद्या परत अश्विनला सकाळी लवकर ऑफिसला जायचं आहे, म्हटलं आज तर बिना टिफिनचं पाठवलं, पण उद्या टिफिन घेऊनच जातील, त्यामुळे आता भेंडीची पण तयारी करून ठेवते आणि अशी प्रिपरेशन असली की वेळही लागणार नाही. चला, असा गेला आजचा माझा दिवस.